एकोणवीसशे शहाण्णव ते एकोणासशे नव्याण्णव दरम्यान आपल्याला केंद्रीय राजकारणात एक अस्थिरता दिसेल म्हणजेच बघायला गेलं तर एकोणवीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष एकशे सत्याऐंशी खासदारांसह सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला मात्र बहुमताच्या आकड्यापासून ते दूरच होते मात्र तरी देखील अटल बिहारी वाजपेयींनी इतर पक्षांच्या भरोशावर पंतप्रधान पदाची शपथ घेतली मात्र ते बहुमत सिद्ध करू शकले नाही आणि त्यांना पायउतार व्हावं लागलं यानंतर कम्युनिस्ट पक्ष जनता दल डीएमके समाजवादी पार्टी तेलगु देसम यासारख्या छोट्या पक्षांनी एकत्र येऊन तिसऱ्या आघाडीचं सरकार स्थापन केलं आणि एच डी देवगौडा पंतप्रधान झाले पण हे आम्ही तुम्हाला आता का सांगतोय बरं तर सध्या महाराष्ट्राची जर राजकीय स्थिती पाहिली तर असाच काही अस्थिरपणा आपल्याला जाणवेल म्हणजे नुकतेच एका खासगी संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणात असं समोर आलंय की आगामी विधानसभा निवडणुकीत न महाविकास आघाडीला बहुमत मिळतंय ना, ना सरकारमध्ये असलेल्या महायुतीला त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीनंतर छोटे मोठे पक्ष एकत्र येऊन तिसरी आघाडी पाहायला मिळू शकते तर ते पक्ष कोणते असतील ते कसे एकत्र येऊ शकतात तसं यात मनोज जारांगे पाटलांची भूमिका काय असेल हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतात सत्तावारी तर सर्वात पहिलं महाराष्ट्रातल्या सामाजिक स्थितीबद्दल जर बोलायचं झालं तर गेल्या वर्षी मराठा आंदोलक मनोज जारांगी पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली अर्थातच याला ओबीसी नेत्यांचा विरोध होता यातून मराठा समाज विरुद्ध ओबीसी नेते असा संघर्ष निर्माण झाला यातले बहुतांश नेते हे महायुती सरकारचा भाग असल्याच्या कारणानं मराठा समाज लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या विरोधात गेला महायुतीचे दिग्गज नेते लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले यात पंकजा मुंडे आणि महादेव जानकरांसारखे ओबीसी वर्गाचे प्रतिनिधित्व करणारे नेते देखील होते त्यांचा पराभव ओबीसी समाजाचा जिव्हारी लागला यानंतर ओबीसी समाज देखील एकवटल्याचं चित्र पाहायला मिळालं आता राजकीय स्थितीबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची अनैसर्गिक आघाडी होऊन महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्यावेळी या सरकारमध्ये सर्व काही अलबेल होतं असं नाही तिन्ही पक्षांमध्ये अनेकदा वैचारिक मतभेद असायचे ज्यामुळे नेत्यांच्या विधानात विसंगती पाहायला मिळायची नंतरच्या काळात शिवसेनेत फूट पडली आणि हे महायुती सरकार पडलं एकनाथ शिंदे यांनी आपला गट घेऊन भाजप सोबत महायुती सरकार स्थापन केलं नंतरच्या काळात अजित पवार देखील आपला गट घेऊन महायुती सरकारमध्ये गेले आणि पुन्हा एक अनैसर्गिक समीकरण पाहायला मिळालं आता वर्तमानात पाहिलं तर महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल दोन्ही बाजूना विधानसभेच्या जागावाटपावरून वाद सुरू आहे शिवाय मव्याच्या घटक पक्ष असलेले शेकाबचे जयंत पाटील हे मव्याचे मत फुटल्यामुळे विधान परिषदेत पराभूत झाले त्यामुळे ते, ते देखील नाराज आहेत शिवाय प्रहारचे बच्चू कडू तर सरकारमध्ये असून देखील विरोधकांची भूमिका बजावतात त्यांची देखील महायुतीवरची नाराजी उघडपणे दिसतीये तर मव्याचा घटक पक्ष असलेल्या समाजवादी गणराज्य पक्षाच्या कपिल पाटलांनी महाविकास आघाडीला धक्का देत बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे तसंच यावेळी बोलताना कपिल पाटील यांनी तिसऱ्या आघाडीचे देखील संकेत दिलेत आता या गोष्टींचा जर गांभीर्यानं विचार केला तर दोन्ही बाजूंचे छोटे मोठे नाराज घटक पक्ष एकत्र येऊन तिसरी आघाडी तयार करू शकतात तसंच त्यांना एम आय एम पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि भाई ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीची देखील साथ मिळू शकते तर मराठा आंदोलक सारंगे पाटील यांनी देखील विधानसभा निवडणुकीत आपले दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उतरवण्याचा पावित्रा घेतला मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात त्यांना यश मिळण्याची शक्यता त्यांचे साठ पासष्ट आमदार निवडून येऊ शकतात असा अंदाज लावला जातोय त्यामुळे विधानसभा मराठा आरक्षणाची अट घेऊन ते देखील तिसऱ्या आघाडीत सहभागी होऊ शकतात कदाचित त्यांच्या आमदारांची संख्या जास्त असली तर त्यांना मुख्यमंत्री पद देखील मिळेल तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणखी कोणते कोणते पक्ष यामध्ये सहभागी होऊ शकतात आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा